नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते. निष्ठेची किंमत शून्य असेल तर संघर्षाची ठिणगी पडणारच. बयाजी लवटेसह ज्येष्ठ मंडळींचे शेकाप नेतृत्वावर घणाघाती आरोप. पहा सविस्तर. ज्या पक्षासाठी रक्ताचं पाणी केलं, तारुण्यातील उमेदीची वर्षे ज्या झेंड्याखाली घालवली, तिथेच आज निष्ठावंतांची गळचेपी होत असल्याचा खळबळजनक तक्रार घेरडी जिल्हा परिषद गटातील ज्येष्ठ नेते बयाजी लवटे यांनी केलं आहे. आम्ही वयाच्या 18व्या वर्षापासून पक्षाची एकनिष्ठ राहिलो, पण आज आम्हालाच डावलून बाहेरच्यांना पायघड्या घातल्या जात असतील तर घेरडी गटाचा कचरा व्हायला वेळ लागणार नाही, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. आतली फिक्सिंग आणि निष्ठावंतांवर अन्याय झाला आहे. बयाजी लवटे यांनी पक्षांतर्गत सुरू असलेल्या राजकारणावर थेट बोट ठेवलंय. रासप हा पक्ष अधिकृतपणे विरोधात असतानाही शेकापमधीलच काही विभीषण त्यांना सामील झाले होते. ही अंतर्गत छुपी युती निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बळी घेत आहे. आमदार साहेबांना वारंवार वस्तुस्थिती सांगूनही निष्ठावंतांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ज्यांनी आयुष्य पक्षासाठी वेचलं त्यांनाच आज घराबाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जर निष्ठावंतांना डावलून रासप किंवा उपऱ्या उमेदवारांना तिकीट दिलं तर घेरडी शेकापचा बालेकिल्ला राहणार नाही, तर तिथे राजकारणाचा कचरा होईल, असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. पक्षासाठी आम्ही सतरंजा उचलल्या, लाट्या काट्या खाल्ल्या. आज सत्तेचे फळ चाखण्याची वेळ आली तेव्हा निष्ठावंतांना बाजूला सारून विरोधकांची छुपी हात मिळवणी करणाऱ्यांना ताकद दिली जाते. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. घेरडी गटातील कार्यकर्त्यांमध्ये या प्रकारामुळे मोठा असंतोष पसरला आहे. पक्षाने आमची निष्ठा पाहिली आहे, आता आमचा संघर्ष पाहावा, अशी आक्रमक भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे. निष्ठावंतांवर होणारा हा न्याय वेळीच न थांबल्यास घेरडीच्या राजकीय मैदानात मोठा भूकंप पाहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आम्ही शेकापमध्ये राहूनच बंड करू, असा इशारा ही शेकाप कार्यकर्त्यांनी दिलाय. या पुढच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा CBS news Marathi.